नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारतीय संविधान दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. चला तर मग पाहूयात. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. थोर आपुले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. थोर आपुले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. नको राजेशाही, नको ठोकशाही. नको राजेशाही, नको ठोकशाही. संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. भारत देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. भारत देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. साऱ्या जगात महान भारतीय संविधान. साऱ्या जगात महान भारतीय संविधान. माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्यांनी जगती आमची मान. माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्यांनी जगती आमची शान. सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान. माझे संविधान माझा जीव की प्राण. सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान. माझे संविधान माझा जीव की प्राण. माझा जीव की प्राण. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.